Madha Lok Sabha मतदारसंघात मोहिते पाटील यांना डावलणं भाजपाला चांगलंच महागात पडलंय. कारण माढ्याबरोबरच सोलापूरची जागा गमावण्याची नामुष्की भाजपावर आली आहे. सोलापुरातील भाजपाच्या पराभवात मोहिते पाटील यांची भूमिका निर्णायक ठरली आहे. माढ्यातून भाजपानं उमेदवारी नाकारल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजयदादांनी सांगितल्यामुळं तुला एका रात्रीत आमदार केलं, तसं तुझं पार्सल एका रात्रीत बीडला पाठवण्याची धमक आमच्यात आहे असा इशारा दिला होता. तो त्यांनी खरा करून दाखवलाय. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांना डावलून भाजपानं माढ्यातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं. त्यानंतर मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्याची निवडणूक लढवली. खरं तर मोहिते पाटील यांचा भाजपावर राग नव्हता. राग होता तो माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार राम सातपुते यांच्यावर. तो राग धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवेशाच्या कार्यक्रमात काढला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शेलक्या शब्दात निंबाळकर आणि सातपुते यांचा समाचार घेतला. आम्हाला पक्षाचा पदाधिकारी नेमण्याची मुभा नव्हती अशी खंत धैर्यशील यांनी मांडली होती. त्याचबरोबर माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांना डावलण्याचा प्रयत्न आमदार सातपुते यांच्याकडून होत होता. त्याचा राग मोहिते पाटील यांना होता. त्याच कार्यक्रमात धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमदार राम सातपुते यांना उद्देशून बीडचं पार्सल एका रात्रीत परत पाठवण्याची धमक आमच्यात आहे असा इशारा दिला होता. माळशिरसमध्ये डावलण्याचा वचपा मोहिते पाटील यांनी सोलापूरमध्ये आपली यंत्रणा कामाला लावून काढलाय. मोहिते पाटील यांचे एकेकाळी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व होते. माढ्याप्रमाणेच सोलापूर लोकसभा मतदारसंघातही मोहिते पाटील यांना मानणारा वर्ग आहे आणि तो कायम त्यांच्यावरती निष्ठा ठेवू नये हे मोहिते पाटील यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात दाखवून दिलं होतं. सोलापूर लोकसभेच्या 2003 मधील पोटनिवडणुकीत प्रतापसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार आनंदराव देवकते यांचा पराभव करून निवडून आले होते. माळशिरसमधील यंत्रणेबरोबरच सोलापुरातील कार्यकर्त्यांचेही त्यात मोठे योगदान होते. आमदार राम सातपुते यांचा पराभव करण्याच्या उद्देशानं पाटील यांनी आपली ताकद काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी उभा केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना कामाला लावलं. तत्पूर्वी शिवरत्नवर ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या लंच डिप्लोमसी झाली आणि त्यात कुणी काय करायचं आणि कुठे ताकद लावायची हे जणू ठरलं होतं. सोलापूरमध्ये फडणवीसांचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या राम सातपुते यांचा पराभव करत मोहिते पाटील यांनी आपला शब्द खरा केलाय. त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार समर्थकांनी काम केल्याचं आमदार प्रणिती शिंदे यांना मिळालेल्या मताधिक्यावरून दिसून येत आहे.